नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे. आपण ऐकत आहात आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. काल तब्बल 122 वर्षानंतर खंडग्रास आणि खग्रास असं चंद्रग्रहण झालं. हे चंद्रग्रहण या वर्षाच्या याच्यातील अखेरचं चंद्रग्रहण असं आहे आणि चंद्रग्रहण संध्याकाळी 9 वाजून 56 मिनिटाला सुरुवात झाली. भारतात तामिळनाडूपासून हे या ग्रहणाचा प्रवास सुरू झाला आणि तो 1 वाजून 28 मिनिटांनी चंद्रग्रहण संपलं. <clears throat> जवळपास 11:50, 35 ते 11:50च्या नंतर चंद्र <clears throat> लाल भडक असा दिसू लागला होता आणि ही त्याची अवस्था जवळपास 50 ते 80 मिनिटाच्या आसपास होती असं हा ब्लडमून पाहणाऱ्यांचं म्हणणं पडलं आहे. एकंदरीत पाहता 2018 नंतर संपूर्ण देशभर दिसलेलं हे चंद्रग्रहण आहे. ह्या चंद्रग्रहणात जवळपास 9:56 ते 12, 12:15पर्यंत खंडग्रास अवस्थेतील चंद्रग्रहण होतं आणि त्यानंतर खग्रास अवस्थेतलं ग्रहण चंद्राला लागलं. ब्लड मून हा क्वचित पाहायला मिळतो असं खगोलशास्त्र अभ्यासकांचं म्हणणं आहे. देशभरातील सर्वच राज्यातील खगोल अभ्यासकांनी अगदी जिथून चंद्रग्रहण अगदी सुस्पष्ट असं दिसेल, त्याची प्रत्येक बारीक सारीक हालचाल त्यांना टिपता येईल अशी ठिकाणं गाठून त्यांनी तेथून या चंद्रग्रहणाचं निरीक्षण केलं. निरीक्षण करताना त्यांनी त्याची छायाचित्र पण घेतली. अनेकांनी ही छायाचित्र आपल्या समाजमाध्यमाच्या अकाउंटहून व्हायरल पण केली. भारतीय जे संशोधक आहेत त्यांचं म्हणजे खगोलशास्त्रज्ञ आणि ज्योतिषशास्त्र याचाही वेगळं असं एक नातं आहे. खगोलशास्त्रज्ञ जी काही माहिती चंद्राच्या आणि सूर्याच्या कलेची देतात, आकाशात होणाऱ्या बदलाची देतात, त्यावरून ज्योतिषशास्त्राची मंडळी मग त्यांचं ज्योतिषशास्त्रातलं गणित ठरवतात, गृहीतकं मांडतात आणि त्यानुसार मग पंचांगात ज्या त्यांनी घटना अमुक यावेळेस तमुक होईल असं सांगितलेलं असतं, ते थोडंफार त्याच्या सत्यता उतरेल अशा इथपर्यंत ते पोचलेलं असतं. एकूणच <clears throat> ह्या खग्रास चंद्रग्रहणाच्या ह्याच्यात अनेकांनी अंधश्रद्धेचं पण पालन केल्याचं दिसून आलेलं आहे. तर असं हे चंद्रग्रहण आता ह्या वर्षी तरी होणार नाही, ते आपल्याला पाहायला मिळेल ते 2026मध्ये. 28 वर्षापूर्वी कळंब शहरात प्राध्यापक श्रीधर बाबा भवर आणि त्यांच्या सहकार्यांनी लावलेलं प्रियदर्शिनी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचं रोपटं आता त्याचं वटवृक्षात रूपांतर झालं आहे. कळंब येथे मुख्य कार्यालय असलेल्या प्रियदर्शिनी बँकेच्या आता कळंब शहर, येरमाळा, वाशी, बार्शी, धाराशिव येथे शाखा आहे आणि बँकेचं आता 4 कोटीहून अधिक भांडवल झालेलं आहे. बँकेची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा कळंब शहरातील संतूर हॉटेलच्या सभागृहात नुकतीच पार पडली. या वार्षिक सर्वसाधारण सभेला सर्व संचालक मंडळ, बँकेचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर सभासद उपस्थित होते. बँकेचे चेअरमन श्रीधर बाबा भवर यांनी गेल्या वर्षीच्या बँकेचा वार्षिक ताळेबंदाचं वाचन केलं आणि उपस्थितांना मार्गदर्शन पण केलं. बँकेला गेल्या आर्थिक वर्षात 1 कोटी 46 लाख रुपयाचा नफा झाला असून त्या बँकेचा NPA 0% एवढा आहे. एकंदरीत बँकेचं कामकाज योग्य प्रकारे चालू आहे. त्यामुळं बँकेवर सभासद, कर्जदार, ठेवीदार, खातेदार सर्वजण खुश आहे. बँकेचे आता सध्या बार्शी, येरमाळा, वाशी, कळंब, धाराशिव येथे शाखा असून लवकरच बीड जिल्ह्यातील केज आणि धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील शिराढोण येथे सुरू होणार असल्याची माहितीही या वार्षिक सर्वसाधारण सभेत देण्यात आली. <clears throat> सर्वसाधारण सभेचं ज्या सांगता झाल्यानंतर सभासदांना अल्पोपहाराची पण व्यवस्था करण्यात आली होती. बँकेची उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो, सभासदांना आणि एकूणच कर्जदारांना, ठेवीदारांना तिचा लाभच मिळत राहो, एवढीच आपल्या अण्णा चॅनलतर्फे आपण अपेक्षा व्यक्त करतो. देशाचे 17वे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती कोण असणार यासाठी उद्या लोकसभेचा सभागृहात, नवीन लोकसभेच्या सभागृहात मतदान होणार आहे आणि मतदानानंतर मग कोण या निवडणुकीत विजयी झाले याचा निकाल लागणार आहे. या निवडणुकीसाठी सत्ताधारी NDAकडून महाराष्ट्राचे राज्यपाल असलेले CP Radhakrishnan हे उमेदवार असून विरोधी इंडिया आघाडीकडून निवृत्त न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी हे उमेदवार आहेत. हे दोन्हीही उमेदवार दक्षिण भारतातील आहेत. NDAचे उमेदवार हे तामिळनाडूतील तर इंडिया आघाडीचे उमेदवार हे तेलंगणातील आहेत. या निवडणुकीत तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचे खासदार कोणाला मतदान करणार हा कळीचा मुद्दा असणार आहे. तर ते तामिळनाडूतील सर्वचे सर्व खासदार राधाकृष्णन यांना मतदान करतात की मग तिथंही NDAचे खासदार NDA उमेदवाराला आणि इंडिया आघाडीचे खासदार इंडिया आघाडीच्या उमेदवाराला मतदान करतात, यावरच या निवडणुकीचं यशापयशाचं गणित अवलंबून असणार आहे. जवळपास <clears throat> 780च्या आसपास या निवडणुकीसाठी मतदार आहेत. लोकसभेतील सर्व खासदार आणि राज्यसभेमधील सर्व खासदार या निवडणुकीसाठी मतदार असतात. आणि एकंदरीत पाहिलं तर आकडेवारी NDAचं इथं खासदाराची संख्या जास्त आहे, त्यामुळं सर्वसाधारण सर्वांचं म्हणणं राधाकृष्ण हेच विजयी होतील असं आहे. तर विरोधी उमेदवार सुदर्शन रेड्डी यांनी काहीतरी आपण चमत्कार घडवू असं म्हटलेलं आहे. आज आपण इथंच थांबू. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.